काय पिल्लू, कवा शिकालीस?
मी अर्धेच झालं येऊन बसले आणि तू किती उशीर केला बरं?
गाडी खाली करायला गेलो मी.
हो का?
हा.
मिस you ना, किती मिस केलं मी तुला. आणि तू उशिरा येतो, शोभतं का? आणि
तुला आता तुला थोडा टाइम सुद्धा दम निघा ना.
मग किती वेळ झालं वाट बघते, कोणी आलं बिलं बघितलं तर मग काय करायचं?
कुणाला घाबरतीस? आपल्याला लग्नच करायचं ना.
हा लग्न करायचंय, पण ते नंतर करायचंय ना आपल्याला, आत्ता थोडी करायचंय.
नंतर कधी?
करू ना, अजून घरी मी आयडिया नाही दिली, म्हणजे सांगितलं नाही मी घरी अजून काही आपल्याबद्दल.
अजून नाही सांगितलं?
आणि घरचे नाहीच म्हणतील तसे सांगितलं तरी, तू driver आहे ना म्हणून.
कशामुळं? Driver म्हणून काय झालंय मग?
अरे मग घरच्यांना जॉबवाला मुलगा पाहिजे.
नोकरीदाराला सॅलरी किती असती?
50-60 हजार रुपये तरी, 40-50 अशी असती. हा.
एवढीशी? हे मोबाईल माहिती आहे केवढ्याचा? आयफोन 70,000चा मोबाईल आहे, गिफ्ट देऊन टाकलाय मला.
केवढी? 70,000चा?
आणि हे घेऊन टाकतो चल तुला 30,000चा.
हो, मला आणला.
तुला आणला म्हणजे मग काय असं फुकट घेऊन येतो काय? तुया करता येते हो.
हा काय भारी रे. अयो, काय भारी दिसते. <laughs> आपण दोघं फोटो काढायचा.
आज काय पाहिजे सांग तुला, तुया करता स्कूटी बुक करतो उद्याच.
स्कूटी?
हा, फक्त पप्पू शेटला एक कॉल करायचा, स्कूटी दारात उद्या तुया.
बापरे, स्कूटीचं ठीक आहे, पण लग्नानंतर कसं?
लग्नानंतरचं काय म्हणजे नगरला एक फ्लॅट घेऊन ठेवतो 3 BHK. तू ड्रायव्हरची जिंदगी सोपी समजू नको. तुला जे पाहिजे ते तुझ्या दारात लगेच. तू फक्त या बच्च्याची राणी होय, महाराणीसारखी ठेवीन तुला मी.
मी तर तयारच आहे रे तुझी राणी व्हायला, पण घरच्यांमुळे तर अडतंय ना.
मग कशामुळे अडत आहे मग? का पळून जाईन लग्न करायचं 2 मिनिटात?
ए, येडा का तू, पळून जाऊन लग्न करायचं? घरच्यांची इज्जत कुठं चव्हाट्यावर आणतो?
चव्हाट्यावर काय पैसा मतलब आहे का घरची इज्जत मतलब आहे? तुला काय पाहिजे?
घरची इज्जत आहे ना बाळा.
तू म्हणती नोकरीवाला नवरा पाहिजे, आता आता म्हणती इज्जत महत्वाची. तुला महत्वाचं काय, पैसे का इज्जत?
इज्जत महत्वाची आहे ना.
पैसे काय मायने नाही रखत.
पैसे पण मायने राखतात, पण कसं आहे ना की इज्जत गेली ना तर ती परत येत नाही, नाही का?
पैसा असल्यावर किती इकात घ्यायचे ना कोण इकात घ्यायचे, तर इज्जत सुद्धा इकात घेऊ शकतात माणूस.
हा अरे पण नाही का, घरच्यांची इज्जत पण महत्वाची आहे ना रे.
अरे त्या घरच्या सुद्धा पैसे देऊन टाकतो, त्यांच्या दारात एक सुद्धा असा बोलला नाही पाहिजे की तुमची पोरगी पळून गेली.
शेजारचे पाजारचे बोलल्याशिवाय राहतात काय?
अरे शेजारच्या बाजारचे घरच्याला उचलून घेऊन बंगल्यात जातो, कोण बोला मग तिथं? कोण शेजारी पाजारी येतं? या बच्च्याच्या फक्त दोनच राणी आहेत. एक दारात उभा राहिला, एक तर उभा राहिला 49 77 आणि एक तू, एक दिले आणि एक धडकन आहे. या बच्च्याच्या आयुष्यात असल्या दोन्ही असणार, नसल्या तर बच्च्याच नसणार. तर तू, मी आणि तुझ्या घरचे ते बी साईडच्या बंगल्यात बंगले असे 2-4 घेऊन ठेवतो.
हा 2-4.
हा, वाटलंच तर ह्या बंगल्यात आज राहशील, उद्या त्या बंगल्यात राहशील, परवा त्या बंगल्यात, वाटलंच तर कधी मी तुझ्या घरच्या बंगल्यात.
भारी रे, म्हणजे तू माझ्यासाठी एवढे बंगले करणार काय?
तू यासाठी बंगलेच नाही, हेलिकॉप्टर घ्यायचं का हिंडायला तुला? रांजणगाव तू औरंगाबाद, औरंगाबाद तू रांजणगाव मध्ये नगरमध्ये सुद्धा उतरायला त्याला हे करून ठेवतो बिल्डिंगवर.
अय्यो, एवढं सगळं करणार माझ्यासाठी? मी ना तसं हवेत उडलेच नाही, मला हवेत उडायचंच आहे.
तुझ्यासाठी लय करीन मी पिल्लू, पण तू फक्त हा म्हण, मी तुझ्याशिवाय राहू शकत नाही. वाटलंच तर मी ती driver की सुद्धा तू नाही म्हणली ना तर आहे अशी गाडी पुलाच्या खाली नेऊन ढकलून दे. आपला
पण तू तर म्हणला मगाशी तिथं माझी जान आहे.
तू जान झाली तर ती पण जाने, ती तू नाही झाली ती नाही, ती ती झाली तर तू नाही, दोन्ही म्हणजे दोन्ही जाने, दोन्ही मला पाहिजेत.
हा.
तू असली तर ती चालायला मजा आहे, तू नसल्यावर ती काय कशाला चालू मी?
बरोबर आहे. मग मी आहेच की तुझी जान, आणि मी घरच्यांना समजून, आणि नाही समजलं तर जाऊ मग पळून.
नाही समजलं तर मी समजेन त्यांना येऊन.
हा, तू मागणी घाल की घरी येऊन.
वाटलंच तर एक मागणी चालतंय.
हा.
Driver म्हणून येऊ का नोकरीदार म्हणून येऊ?
अरे नोकरीवाले कसे टाय बी वगैरे असं नाही घालत का प्रोफेशनल?
चालतंय. टायच ना तर उद्याच एक टाय घेतो, एक माणूस बोलून घेतो टाय गुतायला बांधायला, मेकअप बिकअप
हा, गुताला बिताला.
गळ्यात गुतायला मला नाही बांधता येत ते हो.
हा हा हा.
सेपरेट त्याला 10-8 हजार रुपये देतो, बांधाय करता आणतो. आणि उद्याच त्या दारात फोर व्हीलर नाही, ती बी थार गाडी नाही.
हो, एवढी मोठी.
तिथं अशा 100 गाड्या उभ्या आहेत माया करता. मी ज्या गाडी हात करेन ती गाडी मई हिंडायला मला.
अशी माझी.
तू टेन्शन घेऊ नको. येऊ दे, येऊ का?
हा, उद्याच ये ना मग तू.
चालतंय, उद्याच येतो. जर नाही म्हणले तर हाय अशी उचलून तुला मंदिरात, मंदिरात लग्न, लग्न, लग्न झालं का लगेच नगर, नगर झालं का बंगला.
बंगला.
हा आता कशी बंगला, बंगल्यात तू यायच्या आधी बंगल्यात पहिलं वॉशिंग मशीन आणून ठेवीन आणि 10 बाया कामाला ठेवतो.
हा. 10 बाया?
10 कमी आहेत का? 20 ठेवतो तुझ्या करता.
20 बाया.
बाहेर कुत्रे कुत्रे आणि CCTV camera.
Room मध्ये कशाला पाहिजे?
चोर नाही आले पाहिजे, तू एकली राहणार तिथं.
एकटी? मग
मी येईन तिथं संध्याकाळी येईल, मी गाडीवर राहणार आहे. आणि वर जायचं टेरेसवर मस्तपैकी साईडचा समुद्र बघायचा, लय भारी वातावरण आहे.
हा, नगरमध्ये समुद्र कोण ठेवलाय?
समुद्र नाही नगरमध्ये?
आहा.
पप्पू शेटला आणि संभा शेटला उद्याच कॉल करतो आणि कसा नाही समुद्र येत बघतो नगरमध्ये. आलाच पाहिजे एका शब्दात तिथं समुद्र. तू फक्त समुद्र बघायचं काम कर,
पण नगरमध्ये समुद्र?
टेन्शन घेऊ नको. समुद्र मी शब्द टाकला मग समुद्र येणार म्हणजे येणार.
हा, मग काही विषय नाही.
समुद्र एवढं बातमी आवड नाही.
मग आपण दोघं पवायला जाऊ तिथं.
समुद्रात पवायला?
हा.
अरे स्विमिंग पूल करतो तिथं बाहेर पवायला, समुद्रात कशाला इतक्या लांब पायताने जायचो?
पण जी लाटात मज्जा आहे ना ती स्विमिंग पूल मध्ये नाहीये.
वाटलंच तर उद्याच मशीन घालतो स्विमिंग पूल मध्ये आणि लाटा तयार करतो स्विमिंग पूल मध्ये. बस काय एवढं?
हा काय होऊ शकतं बाई असं पण.
काही पण निघलेलं आहे सध्या. मशीनने काही करू शकतो, लाटा समुद्रापेक्षा जास्त फास्ट लाटा आणू शकतो.
हा, जसं तुम्ही म्हणता तसं.
तू मला लिस्ट करून पाठव तुला काय काय पाहिजे. तुला बंगल्यात जायच्या आधी समजा त्या बंगल्यात हजर करतो तिथं.
हा, मी ना अशी एवढी मोठी लिस्ट करते ना.
आणि व्हॉट्सॲपला पाठवून ठेव माया.
व्हॉट्सअपला पाठवते.
हां, मला आता आग्र्याला जायचं आहे.
हा.
मी आग्र्याला जातो, गाडी खाली करून येतो.
हा.
वाटलंच तर येताना पेढे घेऊन येतो. अख्ख्या गावाला वाटून तुझ्या घरच्याला वाटून टाकेव.
हा, वाटू की.
थांब, दोन फोन आला. हॅलो, हा पप्पू शेठ. बरं बरं, जातो, गाडी खाली करून येतो. हा, येतो लगेच. बरं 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 बरं, निघतो लगेच. पिल्लू, जाऊ दे मला. पप्पू शेठ त्यांचा फोन आलेला आहे, जायचं, जावं लागेल मला.
तू काहीतरी विसरतोय.
अरे दुसरा कोणाचा असता तरी गेलो नसतो, पण पप्पू शेठ आणि सांबा शेठ यांचा फोन आला तर जावंच लागणार आहे मला. चल जा तुम्ही.
तू काहीतरी विसरतोय.
काय?
बोलायचं विसरतोय.
काय बोलायचं?
लव यू बोलायचं विसर.
बरं, आताच फोन लावतो. किती लव बी पाहिजे तुला सांग मला फक्त, लगेच अशी लिस्ट करून टाकतो.
हं? अरे लव यू मागवायचं नसतं, ते बोलायचं असतं.
मग ते बोलायचं असतं काय?
हा, म्हण ना love you.
I love you.
<laughs>